उपस्थित सर्व मान्यवर, माझ्या आळेगाव आणि पंचक्रोशीतले, संतवाडीतले, कोळवाडीतले सर्व ग्रामस्थ, आदरणीय माऊली शेठ, माझ्या डाव्या हाताला आणि उजव्या हाताला असलेले सर्व मान्यवर, ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जातो आणि सामोरे जात असतानाच आपल्यावर एक अत्यंत एक मोठा आघात झाला आणि दादा आपल्यातून निघून गेले. मी सकाळपासून जे काही या गटामध्ये फिरतोय, प्रत्येक गावात गेल्यानंतर कोट्यवधी रुपयाचे काम, पिंपळवंडीपासून सुरुवात केली. तिथल्या ग्रामस्थांनी सांगितलं की शेठ आमच्या या मळ्यातला रस्ता, या पट्ट्यातला रस्ता केला, या वाडीतला रस्ता केला, गावातला अंतर्गत काम केलं, मोठ्या प्रमाणामध्ये काम पिंपळवंडी. काळवाडीमध्ये सांगितलं की जवळपास 7 कोटीचे काम, उमरजमध्ये जवळपास 25 कोटी रुपयाचे काम, उमरज नंबर 2 मध्ये जवळपास 7 कोटीचे काम, पिंपरी पेंढारमध्ये जवळपास 12 कोटीचे, वडगाव आनंदमध्ये 7.5 कोटीचे काम. आणि आज आळे आणि परिसरामध्ये जे कामं आपण पाहिली तर ते तब्बल 25 कोटीच्या वरचे काम आहेत जे तिन्ही गावाकडे. ते का झाले एवढे? हे फक्त आणि फक्त आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाले. हे फक्त आणि फक्त आळेगावामध्ये विजय कुऱ्हाडे यांच्या प्लॅनिंगमुळे झाले. आपल्याला माहित आहे, एक पवित्र अशी होलमची काठी आपल्या बाजारपेठेतून येते, आपण तिथून रॅली करतो. ती काठी नाचवत असताना एक ढोबळे नावाचा व्यक्ती करंट लागून एक्सपायर झाला. राजकीय बरोबर काय ती वेदना तेव्हा झाल्या. विजय कुऱ्हाडेंना ते एकदम अत्यंत मनाला चटका लावणार गोष्ट झाली. मी, प्रीतम आणि विजय आम्ही अजितदादाकडे गेलो. दादा म्हटले लगेच एस्टिमेट करा, मी तुम्हाला डीपीसी मधून निधी देतो. एस्टिमेटचा पाठपुरावा केला, 4 दिवसात एस्टिमेट तयार केलं. अजितदादांकडे पत्र घेऊन गेलो आणि या जुन्नर तालुक्यामध्ये कुठल्याच गावात असं घडलं नाही ते आपल्या आळे गावामध्ये घडलं. तब्बल 45 ते 46 लाख रुपयाचा निधी दिला. आणि आज त्या बाजारपेठेतून येत असताना बामणे साहेब माझी विषयी वजर नजर होती, मी सगळीकडे बघायचो तारांचं जाळं कुठे आहे, ते अंडरग्राऊंडचं काम पण केले. हे खरं तर उपलब्धी विजयराव कुऱ्हाडे यांची आहे. का तर तो असा उत्साही आहे, प्रशासनाचं ज्ञान त्याच्याकडे आहे, नसेल तर माहिती करून घेण्याची त्याच्यामध्ये अशी क्षमता आहे. आणि असे अनेक कामं असतील. या गावाच्या प्रती जे काम होणार नव्हतं ते काम म्हणजे सिटी सर्वेचं दुसरं ऑफिस त्यांनी आळे गावासाठी स्पेशल आणलं. ते विजय कुऱ्हाडे दुसरं कोणी करू शकत नाही. मी जेव्हा जेव्हा मुंबईला जायचं, मंत्रालयामध्ये जायचं, कमीत कमी त्या मंत्रालयामध्ये जेव्हा जेव्हा कामाला जायचं तुम्हाला गोष्ट बसूनच द्यायचा. कितीतरी वेळा आमचं जेवण उठली, पण इकडं चला तिकडं चला, पण गाड्याने सिटी सर्वेचं ऑफिस आणतात. दुसरं एक महत्वाचं काम फक्त आळेकरांसाठीच नाही तर पूर्व पट्टा आणि आळे माळशेजच्या पट्ट्यासाठी विजय कुऱ्हाडेंनी जे केलं असेल ते म्हणजे कुठलाही व्यवहार जर आपल्याला करायचा असेल तर आपल्याला कुठं जायला लागतं? रजिस्टर ऑफिस नारायणगावला जायला. आता दुसरं नवीन रजिस्टर ऑफिस आपल्या आळेपट्ट्याला येणार, ते अंतिम टप्प्यात आहे. त्याची सूचना सुद्धा गव्हर्नमेंटची निघालेली आहे आणि ते पूर्ण झाल्यानंतर आपल्या सगळ्यांसाठी जे काम उभं राहणार आहे ते केवळ आणि केवळ विजय कुऱ्हाडेमुळे उभं राहणार. या गावातले अनेक काम आहेत, तिथं उल्लेख केला. जवळपास गावातले 80% कामं कॉन्क्रीटचे रस्ते झाले. हायवेच्या कडेला धनंजयराव काळेंच्या नावाने तिथे आपण बाग उभी केली, भावकी कट्टा उभा केला. कशा पद्धतीने पुढे जाऊ शकतो एक कल्पकता विजय कुऱ्हाडे यांच्या. खूप पुढे तरी जलद गतीने करत असताना काही प्रमाणामध्ये लोकांमध्ये थोडस नाराजी झाल्या असतील, पण नाराजी जरी झाली असेल पण विजयने काम केलं हे मात्र लोकांच्या मनामध्ये ते समाधान आहे. अहो एवढंच काय, आपल्या गावाची जी शैक्षणिक संस्था आहे त्याचं गायरान जागेमध्ये जे अतिक्रमण झालं होतं ते अतिक्रमण कुठल्याही खिशातला पैसा कोणाकडूनही न घेता खिशातला पैसा खर्च करून केवळ फक्त 65 लाख रुपयाच्या दंडामध्ये ते शाळेच्या नावाने 1.5 एकर जमीन विजय कुऱ्हाडेंनी करून दिली. महाराष्ट्रातली पहिली केस आहे. जिथे जिथे शैक्षणिक संस्था आहे तिथं वाणिज्याचा दर लावून ते करतात. तसं जर केलं असतं ना त्याची किंमत जवळपास 4 ते 5 कोटी पर्यंत गेली असती. रेसिडेन्शियल मध्ये गव्हर्नमेंट करत नव्हतं, पण बाळासाहेब थोरात, आदरणीय अजितदादा पवार त्यांच्याकडे जाऊन त्यांच्या PS बरोबर बसवून त्यांच्या सेक्रेटरी बरोबर बसून आपल्याला ते कसं करता येईल. 2 वेळा फाईल रिजेक्ट झाली होती तर ते कसं त्याच्यामध्ये बसवता येईल त्यांनी बसवून करून महाराष्ट्रातला पथदर्शी ठरेल असा निर्णय गव्हर्नमेंटने घेतला. याच शैक्षणिक संस्थेला नाही तर केस लॉ आळे ग्रामवस्ती मंडळाची मेड बाय विजय कुऱ्हाडे हे आता महाराष्ट्राचे शैक्षणिक संस्था आता फॉलो करतात.
म्हणजे असे अत्यंत हरहुन्नरी कार्यकर्ता, काही जरी सांगितलं तर पुढे जाऊन वाटचाल करणारा आपला आघाडी आपल्याला जिल्हा परिषदचा उमेदवार म्हणून लाभलेला आहे. या आळे आणि पंचक्रोशीतली सर्व नागरिकांची भावना आहे की जिल्हा परिषद मागच्या 2-3 टर्म कुठं झाला तर पिंपळवंडीला झाला. आम्हाला काय पिंपळवंडीला राहत नाही, पण या गावातला जिल्हा परिषद सदस्य होत असताना प्रत्येक गावात आळे, संतवाडी, कोळवाडी, वडगावला जी एक व्हायला पाहिजे आणि होणाऱ्या मतदानापैकी 80% मतदान या घड्याळाच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे, अशी माझी इथं एक आतून हात. पण हे काम विजयराव आणि मी करत असताना ताकदीचा नेता अजितदादा आमच्यावर मागे होता आणि आता जरी अजितदादा आपल्यातून दुर्दैवी गेले असते म्हणून आमचं दुःख आहे, पण तीच ताकद उपमुख्यमंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सुनेत्रा वहिनींच्या माध्यमातून ही विजयराव आणि मीनाताईच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभी करणार. आजपर्यंत विकासाची कामं जी आळ्यामध्ये झाली त्याच पद्धतीने विकासाच्या कामाची घोडदौड या संपूर्ण गटामध्ये केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आजपर्यंत आळे गावाचा पाण्याचा प्रश्न असेल तर बेना प्रादेशिक जवळपास 100 कोटी रुपयाचा निधी अजितदादांनी दिला. त्याचं बारकाईचं नियोजन आणि माझ्या प्रत्येक गल्लीपर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पाणी कसं पोहोचेल त्याचं काम विजयरावनी केलेलं आहे. या गावातल्या सांडपाणी व्यवस्थापनासाठी आत्ताच्या ग्रामपंचायतीने भरपूर काम केलं. या गावातल्या स्थानिक लोकांच्या सेवा सुविधा करण्यासाठी रस्ते असतील, साखर असतील, हे ग्रामपंचायतच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी प्लॅनिंग करून केलं. हे गाव या महाराष्ट्रातलं पहिलं गाव ठरलं, त्याच्या मी स्वतःच कोविड केअर सेंटर उभं केलं. ते तुमच्या सगळ्यांच्या एक नोटीशिवाय शक्य झालं नाही. एक दिशा देणारे तुम्ही लोक आहेत आणि म्हणून अशी दिशा देणारा पुणे जिल्ह्यामधला हर हुन्नरी अत्यंत हुशार जिल्हा परिषद सदस्य कुठला असणार तर तो आळे पिंपळवंडी गटाचा असणार आहे आणि तो विजय कुराडेच्या नावाने नाव रूपाला आल्याशिवाय राहणार नाही, हा माझा मानस. ठीक आहे, घडी पुढे जात असतो का त्याला त्रास देण्याचं काम होतच, पण ते त्रासाला तो घाबरत नाही, आम्ही घाबरत नाही. त्याच्या पाठीमागे भक्कमपणे आपण व्यक्ती उभा आहे. हा जो उमेदवार आहे विजयराव कुराडे आणि मीनाताई भुजबळ, ती उमेदवारी त्यांच्या पुरता सीमित आहे. हे स्वतः अजित दादा उभे आहेत, अतुल बेनके उभा आहे, अमोल कोल्हे उभा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ताकद उभी आहे, असं समजून आपण सर्वांनी त्यांना पाठबळ द्यावं ही मला विनंती करतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.